राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींचा प्रचार जो आहे तो शिगेला सध्या पोहोचलेला आहे, परंतु भाजप विरुद्ध शिवसेना असा संपूर्ण कलगीतुरा या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. शिवसेनेचे आमदार आहेत निलेश राणे यांनी थेट मालवणमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांच्या घरी गेले आणि त्यांनी रेड टाकली आणि 25 लाखाची रोकड जी आहे ती जप्त केलेली आहे. या सगळ्या संदर्भात बोलण्याकरता आपल्यासोबत शिवसेनेच्या प्रवक्त्या Shaina NC आपल्याबरोबर आहेत. तरी मॅडम नमस्कार. पहिल्यांदा तर खरं तर निलेश राणे यांनी भाजपचं स्टिंग ऑपरेशन केलं आणि 25 लाख रुपयांची रोकड जी आहे ती पकडून दाखवली आणि भाजप कुठेतरी या निवडणुकीमध्ये पैसे वाटतंय असा थेट आरोप जो आहे तो सत्ताधारी पक्षातलेच आमदार करताना पाहायला मिळतो.
बघा, स्थानिक स्वराज म्हणजे कार्यकर्त्याच्या Election. नेहमीच कार्यकर्त्याच्या काममुळे लोक त्यांना निवडून देतात. मला वाटते की कुठे पण पैशाचा दुरुपयोग आहे तर ते खुलासा इलेक्शन कमिशन करतील आणि ते पब्लिक डोमेनमध्ये नक्कीच येणार. मला नाही वाटते की हे आहे पक्षाबद्दल, परंतु प्रजातंत्र लोकतंत्राची खूबी हे आहे की जेव्हा एक कार्यकर्ता मैदानमध्ये आहे तर नक्कीच त्यांच्या कामप्रमाणे वोट करा आणि पैशासाठी नाही.
परंतु शिवसेना आणि भाजपमध्येच सध्या कलगीतुरा पाहायला मिळतोय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये एकमेकांच्या विरोधात हे सगळे नेते बोलताना पाहायला मिळतात. निलेश राणे थेट भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण यांच्यावरतीच रोख ठेवतात. रवींद्र चव्हाण ज्या ज्या वेळेस सिंधुदुर्गात येतात त्या त्यावेळेस ते पैशांची बॅग घेऊन येतात असा थेट आरोप ते करतात.
मला आरोप प्रत्यारोपच्या स्पर्धामध्ये नाही जायचं आहे. महायुती एकत्रच आहे. फक्त मला हे सांगायचं आहे की प्रजातंत्र लोकतंत्रमध्ये जेव्हा एक कार्यकर्त्याच्या निवडणूक आहे तिथे कार्यकर्त्याच्या कामबद्दल तुम्ही वोट करा आणि पैसेबद्दल नाही, हेच माझं म्हणायचं आहे. आणि इलेक्शन कमिशनला त्यांचं काम करू द्या.
परंतु भाजप ज्या पद्धतीने सगळ्या येनकेन तंत्राचा वापर या सगळ्या निवडणुकीमध्ये करतंय असा थेट आरोप महाविकास आघाडी असेल किंवा शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या लोकांकडनं देखील होतो.
काय जजमेंटची आवश्यकता नाही, तहकीकात होईल आणि ते तहकीकातप्रमाणे हे पब्लिक डोमेनमध्ये येणार. मला फक्त हे सांगायचं आहे की आमच्या अजेंडा आहे डेव्हलपमेंट. एकनाथजी शिंदेंनी हेच सांगितलं की कार्यकर्ता असो कुठे पण Maharashtra मध्ये त्याचं कामबद्दल तुम्ही वोट करा आणि पैसेमध्ये नाही जायचं आहे. आणि जिथे पैसेचा दुरुपयोग आहे कोणता पण पक्ष असो त्याच्यात नक्कीच जे पोलीस कारवाई आणि इलेक्शन कमिशनला करायचं आहे त्यांना नक्कीच त्यांचं काम करू द्या.
खरं तर मुंबई IIT वरतून खरं तर संपूर्ण राजकारण तापलेलं पाहायला मिळतं. दोन्ही ठाकरे बंधूंनी टीकास्त्र डागलंय की पुन्हा एकदा मुंबईला Maharashtra पासून दूर करण्याचा प्रयत्न जो आहे तो केंद्रातील सत्ता करू पाहते. खरं तर जितेंद्र सिंग हे जम्मू काश्मीरमधून येतात, परंतु त्यांच्या मालकांच्या मनातलं ते बोलून दाखवतात अशा पद्धतीने टीका राज ठाकरेंनी काल केली.
बघा, मुंबई आमची अस्मिता आहे, Maharashtra आमचा गर्व आहे.
जिथे पण प्रश्न उठलं तिथे आदरणीय Devendra Fadnavis आणि Eknath Shinde साहेबांनी पत्र लिहिलेले आहे आदरणीय प्रधानमंत्रीला, मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशनला आणि IIT म्हणजे IIT सुद्धा मुंबईची एक शान आणि प्रतिष्ठा आहे. तर आमची हेच मांग आहे की IIT मुंबईचा शब्द तुम्ही IIT मुंबईसारखाच वापरा आणि जे लोक इकडे डबल ढोलकी करतात कदाचित त्यांना आठवण नाही की त्यांचं मुलं जेव्हा बॉम्बे स्कूल्समध्ये जातात तिथे तुम्ही आंदोलन नाही केलं. मला वाटते की Maharashtra आणि मुंबई नॉन नेगोशिएबल आहे. आमची अस्मिता आहे, आमची कल्चर, संस्कृती, सभ्यता पूर्ण मुंबईतूनच येते आणि जेव्हा आम्ही एक विकसित Maharashtra आणि विकसित मुंबईच्या दृष्टीने काम करतात तिथे IITचं पण खूप मोठं भूमिका आहे. तर मला वाटते की नक्कीच IIT मुंबईच म्हणायचं.
खरं तर मिठी नदीचा गाळ साफ करण्याचं कंत्राट देखील आता अडाणींकडे गेलेलं आहे. जवळपास 1000 कोटींच्या वरचं हे संपूर्ण कंत्राट आहे. त्यावरतून आता महाविकास आघाडीतले नेते, खास करून काँग्रेसचे नेते या सगळ्या संदर्भात बोलताना पाहायला मिळतात आहे. वर्षा गायकवाड म्हणतात आहेत की संपूर्ण मुंबईत जी आहे ती अडाणीला आंदण घातल्यासारखी देण्याचा प्रयत्न जो आहे तो सरकारकडनं होताना पाहायला.
इतकी वर्ष काँग्रेसने काय केलं मला सांगा. मिठी नदीचा मुद्दा इतकी मोठा आहे, साफ स्वच्छता सोडा, तुम्ही कधी पण हे इशूला घेऊन पब्लिक समोर पण नाही गेले. जेव्हा एक कॉर्पोरेट येतात आणि सांगतात की आम्ही ते करणार तुमच्यासाठी, तर त्याच्यात वाईट काय? मला वाटते की पब्लिक प्रायव्हेट पार्टिसिपेशन आणि जिथे चॅलेंजिंग प्रोजेक्ट्स आहे तिथेच नक्की आपण एकत्र काम करू. आणि असं नाही की आम्ही विकले आणि दिलं त्यांना, ते एक टेंडर प्रोसेस असतो. ते टेंडर प्रोसेस निमित्त जे येणार समोर आणि इतकी गंभीर स्थिती आहे तिथे मिठी नदी सफाईमध्ये, आमचे नेता एकनाथजी शिंदेनी स्वयं 2 नाही 3दा तिथे जाऊन व्यक्तिगत रिपोर्ट घेतलं की काय आहे परिस्थिती, काय आहे चॅलेंजेस BMC ऑफिशियल्ससाठी, आणि कमिशनर सगळ्यांनी एकत्र एक निर्णय घेतलं. मला नाही वाटते की ह्याच्यात फक्त हे जे काँग्रेस रट्टा रट्टा करतात त्यांना काय विजन प्लॅन तर आहेच नाही, फक्त बडबड करायचं तेच त्यांच्या मॉटो.
खरं तर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक काही महिन्यात येऊन ठेपली आहे, परंतु मुंबई महानगरपालिकेमध्ये जवळपास 11 लाख नवीन मतदारांची नोंद झाली आहे. स्वतः माजी महापौर किशोरी पेडणेकर हे आरोप लावताना पाहायला मिळतात की माझं नाव दुबार नोंदवलंय, मला आता मतदान सुद्धा करता येणार नाही. अशा पद्धतीने ते आरोप जे आहे ते सगळ्या मुंबई महानगरपालिकेच्या या सगळ्या गैरकारभाराबरोबर लावतात.
नैतिक जिम्मेदारी काय आहे किशोरीताईचं? जेव्हा हे लिस्ट आला पब्लिक डोमेनमध्ये नोव्हेंबर 20, तिथे तुमची जे तक्रार आहे की काय झालं तर BMCच्या वेबसाईट आहे, स्टेट Election कमिशनच्या वेबसाईट आहे, तिथे तुम्ही जाऊन तक्रार करा ना. तिथे तुम्ही बोलती बंद आणि नंतर बडबड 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 करायचं आहे. कधी कधी EVM tampering, कधी कधी वोट चोरी, कधी कधी Election कमिशन रॉंग, कधी कधी SIR wrong, कधी कधी BLOजला घेऊन प्रश्नचिन्ह, कधी कधी इलेक्टॉरल लिस्टला घेऊन. तुमचा अजेंडा आहे का आहे काय? Election कमिशननी स्पष्टीकरण केलं की आम्हाला जास्तीत जास्त वोट पाहिजे, फर्स्ट टाइम वोटर्स पाहिजे, जे रिपीट वोटर्स आहेत त्याला काढायचं आहे, जे बोगस वोटर्स आहे, जे इन्फिल्ट्रेटर्स आहे त्यांना काढायचं आहे. तिथे तुमची चुप्पी आणि जे तुम्हाला फक्त बडबड करायचं आहे मीडियासमोर, तर माझी विनंती आहे सर्वप्रथम तुम्ही तुमच्या जे जिम्मेदारी आहे ॲज अ नागरिक, ॲज अ सिटीजन, ते करा.
परंतु सातत्यानं ह्या वोट चोरीच्या संदर्भात एकटे काही महाविकास आघाडीचे नेते मंडळी बोलत नाही, तर शिवसेनेचे काही आमदार देखील या सगळ्या संदर्भात बोलतात. अर्थात शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आहेत, संजय गायकवाड असतील, इतर काही मंडळी आमदार आहेत, ते देखील या सगळ्या संदर्भात बोलतात की मतचोरी खूप मोठ्या प्रमाणात झालेली आहे, दुबार मतदार खूप मोठ्या प्रमाणात झालेले आहेत. मग शिंदेच्या शिवसेनेचा स्टँड काय नक्की?
बघा, आम्हाला पाहिजे ट्रान्सपेरंट प्रॅक्टिसेस. आम्हाला विश्वास आहे Election कमिशनमध्ये. जेव्हा इलेक्टोरल रोल्सच्या अपडेट होते, कशासाठी? समजा की कोण दोन ठिकाणी वोट आहे किंवा कोणी वारले की फर्स्ट टाइम वोटर्स ज्यांना इन्क्लूड करायचं आहे, ते update process is very legitimate. आणि जे तक्रार आहे, जे काय चूक झाली, समजा की एक ह्युमन एरर पण आहे, तर पॉलिटिकल पार्टीजला माहिती आहे आमचे एक एक कार्यकर्ता एक एक लिस्टला बघतात, तेव्हा तुम्ही चूप राहणार आणि Election च्या नंतर जेव्हा तुमचं हार होते तेव्हा तुम्ही मोसाडला घेऊन, CIIला घेऊन काय काय तरी हे कन्स्पिरसी थिअरीज आणि फॉल्स नॅरेटिव्ह स्प्रेड करतात.
धन्यवाद मॅडम, तुम्ही आमच्याशी बातचीत केली. खरं तर Shaina NC होत्या शिवसेनेच्या प्रवक्त्या, त्या म्हणतात की निवडणुका ज्या आहेत त्या निष्पक्षपणे झाल्या पाहिजे आणि त्याकरता ज्या काही हरकती आणि सूचना आहेत त्या निवडणूक आयोगाकडनं मांडणं हे त्या तक्रारदाराचं महत्त्वाचं काम आहे. आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी फक्त बडबड माध्यमांसमोर न करता कुठेतरी तक्रार जी आहे ती निवडणूक आयोगाकडे नोंदवली पाहिजे असं मत जे आहे ते Shaina NC यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलं. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रेम म्हात्रेसह अक्षय मंकणी, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.